अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी बांधव हे आक्रमक झालेत मेळघाट परिसरामधील आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय मेळघाटामध्ये रस्ते वीज पाणी आरोग्य सुविधांचा अभाव असल्यानं या सर्व नागरिकांनी संताप व्यक्त केला अनेक वर्षांपासून प्रशासन मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आला लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन हे अधिक तीव्र करण्याचा या उपोषणकर्त्यांकडून इशारा सुद्धा देण्यात आला आहे मांगे जा जा तो सवाल नहीं हुआ तो ये जरूरी होना चाहिए और हम ये बोल रहे कि हमारा जितना जनता बैठा है जितना सोचने वाला बैठा है की हम ये बोल रहे कि भाई हमारे ये मांगे पूरी नहीं हुआ तो हम जन आक्रोश आंदोलन करने को तैयार है इसके बाद में जो दिवाली होने के बाद में